डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बेरंगी खबर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक लोकप्रश्नाच्या टोपीवर टोपी या वात्रटिका सदरामध्ये 27 जून 2003 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सदरील वात्रटिका एक नागडं सत्य तुम्हाला उलगडून दाखवण्याचा प्रयत्न करते आहे आणि ते इतकं बेरंगी चित्र आहे, इतकी बेरंगी खबर आहे हे तुम्हाला सांगू पाहते आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बेरंगी खबर. झेंडे वाटले रंग वाटले, झेंडे वाटले रंग वाटले, इथे सगळे सगळे वाटले गेले. जात, धर्म, प्रांत, पंथ, भाषा, देश याच्या नावावरती सगळं सगळं वाटून झालेलं आहे. हे पुन्हा एकदा सांगणार हे पहिलं कडवं. झेंडे वाटले रंग वाटले, पण काय वाटायचं राहिलं होतं आणि त्याची आता वाटणी झालेली आहे हे सांगण्याचं, हे उलगडून दाखवण्याचा हा प्रयत्न. म्हणून झेंडे वाटले रंग वाटले, सगळे सगळे वाटले गेले. झेंडे वाटले रंग वाटले, सगळे सगळे वाटले गेले आणि ही वाटावाटी करणारे स्मशानात सुद्धा भेटले गेले. ही वाटावाटी करणारे स्मशानात सुद्धा भेटले गेले, स्मशानात सुद्धा भेटले गेले. जन्मापासून मृत्यूपर्यंत आणि मृत्यू नंतरही प्रेतांची वाटणी करायला हे विसरलेले नाहीत हे सांगणार हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. झेंडे वाटले रंग वाटले, सगळे सगळे वाटले गेले. झेंडे वाटले रंग वाटले, सगळे सगळे वाटले गेले आणि ही वाटावाटी करणारे स्मशानात सुद्धा भेटले गेले. ही वाटावाटी करणारे स्मशानात सुद्धा भेटले गेले, स्मशानात सुद्धा भेटले गेले. अर्थात मरणानंतर सगळं संपतं, सगळी वाटावाटी संपते असा भाबडा आत्मविश्वास, असा भाबडा विश्वास वात्रटिकेला आहे. तरीही हे नागडं सत्य बघायला मिळालं ते कोणतं? सदरील वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात. येणाऱ्या भविष्याची ही बेरंगी खबर आहे.
येणाऱ्या भविष्याची ही बेरंगी खबर आहे. स्मशानात सुद्धा आता वेगवेगळ्या रंगाची कबर आहे. स्मशानात सुद्धा आता वेगवेगळ्या रंगाची कबर आहे, वेगवेगळ्या रंगाची कबर आहे. मल्टी कलर कबरी स्मशानामध्ये दिसत आहेत आणि त्यामुळं येणाऱ्या भविष्यात काय होऊ शकतं हे सांगणारं वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. येणाऱ्या भविष्याची ही बेरंगी खबर आहे. येणाऱ्या भविष्याची ही बेरंगी खबर आहे आणि स्मशानात सुद्धा आता वेगवेगळ्या रंगाची कबर आहे. स्मशानात सुद्धा आता वेगवेगळ्या रंगाची कबर आहे, वेगवेगळ्या रंगाची कबर आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बेरंगी खबर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.